नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्ष पुन्हा उद्धव ठाकरे यांना मिळणार. मित्रांनो, काय स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून भाजपसोबत हात मिळवणी केली आणि त्यांना मुख्यमंत्रीपद देखील देण्यात आलं. शिवसेना कुणाची आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाचं यासाठी दोन गट निवडणूक आयोगाकडे गेले. मात्र निवडणूक आयोगाने शिंदेंचे खासदार आणि आमदारांची संख्या ही जास्त असल्यामुळे त्यांना शिवसेना पक्ष आणि शिवसेनेचे चिन्ह हे त्यांना बहाल केले. मात्र आता लोकसभेचा निकाल हाती आला आहे आणि या निकालामध्ये उद्धव ठाकरे यांचे तब्बल नऊ खासदार या लोकसभेच्या निवडणुकामध्ये निवडून आले आहेत आणि एकनाथ शिंदे यांचे खासदार या ठिकाणी कमी निवडून आले आहेत. आता काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. जर या विधानसभेच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे यांनी जास्तीत जास्त आमदार निवडून आणले तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्हावर आपला दावा करू शकतात. कारण आमदार आणि खासदारांच्या संख्याबळावरच एकनाथ शिंदेंना पक्ष आणि चिन्ह देण्यात आलं होतं. त्यामुळे जर शिवसेनेचे उद्धव ठाकरेंचे आमदार आणि खासदार जास्त असतील तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना शिवसेना चिन्ह आणि पक्ष मिळेल अशी राजकीय चर्चा सध्या राजकारणाच्या वर्तुळात होत आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.